अलविदा ओ अलविदा शाहे शहीदा अलविदा, हुसेन ही बने दो जहा के सुलतान या गीतासह ढोल ताशाच्या गजरात उत्साही आणि भक्तिमय वातावरणात कुरुंदवाड शहरात पीरपंजांना भावपूर्ण निरोप देऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या पारंपरिक पद्धतीनं मोहरम सणाची सांगता करण्यात आली. शहरात गेल्या 10 दिवसापासून मोहरम सण मोठ्या भक्तिभावानं सुरू होता. या सणानिमित्त 18 ठिकाणी पीर पंजाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. बुधवारी मोहरमच्या 10व्या दिवशी म्हणजेच ताबूत विसर्जन निमित्त शहरात भावपूर्ण वातावरणात भाविकांनी निरोप दिला. यावेळी या हुसेन धौला आणि ढोल ताशाच्या गजरात येथील राजवाडा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सन्मित्र चौक आदींसह शहरातील विविध ठिकाणी संस्थानकालीन बडेल नालसा पीर आणि शहरातील इतर 18 पीरपंजांच्या भेटीचा कार्यक्रम संपन्न झाला. पीरपंजा भेटीच्या वेळी अबीर, खोबरं आणि खजूरची उधळण करत भेटीचं दर्शन घेतलं. दरम्यान मंगळवारी 9व्या दिवशी खतल रात्र साजरी करण्यात आली. यावेळी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांच्याकडून पंजांना फेटे, नारळ व नैवेद्य म्हणून मलिदा, पेढे दाखवण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. तर रात्री 12 नंतर अग्निकुंडातून भाविक उड्या मारत खाई खेळण्याचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान येथील 7वी, 8वी, 10वी भेटीसाठी मोहरम कमिटीच्या वतीनं राजवाडा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये नियोजन करण्यात आलं होतं. येथील हजरत दौलत शाहवली दर्गाजवळ पटवर्धन संस्थान सरकारच्या वतीनं स्थापना करण्यात आलेल्या बडेनाल साहेब पीराची तर दर्ग्यातील 12 इमाम पीराची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. परंपरागत भैरेवाडीतील बिरदेव मंदिरात आणि पंत मंदिर गैबी पीर पंजाची प्रतिष्ठापना केली. तसेच शहरातील कुडेखान पीर, ढाल पीर, बैरागदार पीर, कारखाना पीर, बट्टे पीर, मुजावर पीर, बारगीर पीर, शेळके पीर, खाटीक पीर, एकता पीर, झारी पीर, ढेपणपूर पीर, मोमीन पीर, बागवान पीर, गैबी पीर, म्हातापे पीर, तक्का पीर या पीरांची आज धार्मिक विधी पद्धतीनं प्रतिष्ठापना झाली होती. तर मजरेवाडी, तेरवाड, भैरववाडी आदी ठिकाणी पीरपंजांनी देखील कुरुंदवाड शहरात भेटी दिल्या. ताबूत विसर्जना दिवशी दिवसभर शहरातील सर्व पीरपंजांनी प्रत्येक घराघरात जाऊन पूजा अर्चा करून आज मोहरम सणाची सांगता झाली. रात्री उशिरा सर्व पीरपंजांचं विसर्जन झालं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.